चरित्र आपण ऐकलं, काय सांगतं शबरीचं चरित्र? तुमची श्रीमंती, तुमचा थाटमाट, तुम्ही देवाला नैवेद्यामध्ये काय खायला देता, किंवा देवाला देव्हारा किती मोठा आहे तुमचा, तुमचा गंध किती महागाचा आहे, चंदन किती महागाचं आहे, हो, तुम्ही लावणारा अष्टगंध, देवाला कपडे तुम्ही किती भारीचे घालताय, देवपाट सोन्याचा आहे का चांदीचा आहे, तुमच्या देव्हाऱ्यावरचे देव पितळेचे आहेत का तांब्याचे आहेत का अष्टधातूचे आहेत, देव तो पाहत नाही, ते पाहत नाही. देव फक्त पाहतो तो म्हणजे देव तुमचा भाव पाहतो. भाव परमार्थामध्ये फक्त भाव महत्वाचा आहे, भाव. पण माणसं आजकाल भाव खायला लागलीत महाराज, माणसं उगीच विनाकारण भाव खायला लागलीत आणि मग परमार्थामधला भाव कमी होत चाललाय. पण हा परमार्थातला भाव कमी नाही व्हायला पाहिजे. तुमचा भाव आपोआप वाढेल. जर तुमच्या हृदयामध्ये भाव असेल ना, तुमचा भाव मार्केटमध्ये आपोआप वाढेल. कोणाच्या मार्केटमध्ये? त्या भगवंताच्या. समाज म्हणेल तुम्हाला काय म्हणायचं ते समाज म्हणू द्या. अहो, साधू संताला समाज आजपर्यंतही बोलतच आलेला आहे आणि इथून पुढेही बोलतच राहणार आहे. चांगलं काम करणाऱ्याला पहिलेही त्रास झालेलाच आहे आणि आजही त्रास समाजामध्ये होतोच. ते ज्याच्या त्याच्या प्रारब्धाने. तुम्ही म्हणाल आपल्या वागण्यावर, तुम्ही आज कितीही चांगलं वागा, लोक तुम्हाला बोलणारच. कारण तुम्ही जर लोकांना अनुकूल वागत असाल तर लोक तुम्हाला चांगलं म्हणतील. लोकांच्या अनुकूल तुम्ही लोकांच्या मनासारखं राहिले तरच लोक चांगलं म्हणतात तुम्हाला, नाहीतर तुम्ही कितीही चांगलं वागण्याचा प्रयत्न करा, लोक तुम्हाला नावं ठेवणारच. त्याच्यामुळं लोकांसाठी नाही तर एक आत्मानंदासाठी, ब्रह्मानंदासाठी माणसानं जगायचंय आणि त्या आत्मानंदासाठी हा परमार्थ आहे. कालपर्यंत आपण गोड कथा ऐकली. भगवान राम प्रभू, लक्ष्मण भैया आणि सीतामाई वनवास वनवासामध्ये आहेत. वनवासामध्ये एक दोन दिवसाचा नाही तर तब्बल चौदा वर्षाचा वनवास आहे. प्रभू श्री रामचंद्रांना वनवास आहे. देव असूनही वनवास चुकलेला नाही. देव असून देव असून देखील वनवास चुकलेला नाही. जगाला प्रकाशित करणारा तो सूर्य, त्याला सुद्धा काही वेळासाठी वनवास आहे. त्याला सुद्धा काही वेळासाठी वनवास आहे. जगाला शीतलता देणारा चंद्र, त्याला देखील काही वेळासाठी का असेना, त्याला देखील वनवास आहे. तसा देवाला सुद्धा वनवास आहे. मग तुम्हा मला आमच्या आयुष्यामध्ये जर काही वेळासाठी दुःख आणि थोडा वनवास आला तर त्या त्यात काही नवल नाही, त्यात काही नवल नाही. हो, देवाला तो वनवास चुकलेला नाही.